पाटण तालुका म्हटलं की समोर येतात सह्याद्री रांगेतील उंचच उंच डोंगर व संत असणारी पण पावसाळ्यात रौद्ररूप धारण करणारी कोयनामाई. अतिशय दुर्गम असा पाटण तालुका. महाराष्ट्र राज्याच्या नकाशात पाटण तालुक्याचे नाव सुवर्ण अक्षराने कोरणारे, पाटण तालुक्याच्या विकासाबरोबरच महाराष्ट्र राज्याच्या विकासाचा महामेरू म्हणून ज्यांचा आवर्जून उल्लेख केला जातो ते म्हणजे कर्तव्यदक्ष, तडफदार, बहुआयामी व्यक्तिमत्व स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाचा उद्धार करी, या उक्तीप्रमाणे आई दरुबाई यांच्या पोटी लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा जन्म दहा मार्च एकोणीसशे दहा रोजी पाटण तालुक्यातील विहे या गावी झाला. त्यांचे नाव दौलत असे ठेवण्यात आले. लहानपणाचा काळ हा सुखाचा काळ असतो, पण बाळासाहेब देसाईंच्या बाबतीत मात्र असे घडले नाही. अवघ्या दीड वर्षांचे असताना आई दरुबाई देवाघरी गेल्या. लोकनेते साहेब पोरके झाले, आईच्या मायेला पारखे झाले. पण या प्रतिकूल परिस्थितीवर लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी मात केली. प्रसंगी उपाशी राहिले, चणे फुटाणे खाल्ले, वार लावले, पण आपले शिक्षण सचोटीने पूर्ण केले. मध्यम बांधा असलेले पायघोळ धोतर, खादीचा नेहरू शर्ट, डोक्यावर गांधी टोपी, खादीचा कोट किंवा जॅकेट, पायात कोल्हापुरी चप्पल असा वेश असलेले लोकनेते बाळासाहेब देसाई होते. पहिल्यापासूनच त्यांना समाजकारणाची आवड असल्यामुळे वकिली व्यवसायात रस वाटत नव्हता. समाजकारण करत त्यांनी एकोणीसशे चाळीस साली राजकारणात प्रवेश केला व सातारा जिल्हा लोकल बोर्डाचे अध्यक्ष झाले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे बावन्न साली पाटण विधानसभा मतदारसंघातून लोकनेते बाळासाहेब देसाई हे पहिले बिनविरोध आमदार म्हणून निवडून गेले. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात्मक अभ्यासू व्यक्ती म्हणून त्यांनी प्रवेश केला. त्यांच्या कामाची पद्धत बघून त्यावेळच्या मंत्रिमंडळाने त्यांना बांधकाम मंत्री म्हणून महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली. त्यावेळी त्यांनी कोयना धरण प्रकल्पाचा क्रांतिकारी निर्णय घेतला व जलविद्युत प्रकल्पाची निर्मिती केली व पाटण तालुक्यातील शेती, पिण्याचे पाणी यांसारखे प्रश्न मार्गी लावले.
तसेच त्यांनी महसूल मंत्री म्हणून काम करत असताना पाटण तालुक्यातील कोयना नदीवर बत्तीस जलसिंचन प्रकल्प म्हणजेच लिफ्ट इरिगेशन सुरू केले व पाटण तालुक्यातील नदीपात्राजवळील शेती हिरवीगार केली. एकोणीसशे बासष्ट साली ते कृषीमंत्री म्हणून मंडळात काम करत असताना शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले. लोकनेते बाळासाहेब देसाई गृहमंत्री असताना अनेक तरुणांना पोलीस भरतीसाठी जाचक निकष बाजूला सारून अनेक युवकांना पोलीसपदी नेमणूक करण्यात अधिकाऱ्यांना भाग पाडण्यात यशस्वी झाले. कायदा हा सर्वांसाठी आहे असे सडेतोड बोलणारे लोकनेते साहेब होते. आपण शिक्षण घेत असताना जी तारेवरची कसरत करावी लागली ती वेळ कोणत्याही गरीब हुशार मुलावर येऊ नये म्हणून लोकनेते साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात शिक्षणमंत्री असताना पालकांचे उत्पन्न बाराशे रुपयांपेक्षा कमी आहे अशा मुलांना पहिली ते बारावीपर्यंत ई बी सी सवलत सुरू केली. पश्चिम महाराष्ट्रामध्येही एक सुंदर असे ज्ञानपीठ व्हावे म्हणून लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी कोल्हापूर या ठिकाणी शिवाजी विद्यापीठ स्थापन व्हावे यासाठी सिंहाचा वाटा उचलला. आजही त्यांच्या नावाने अध्यापन शिवाजी विद्यापीठामध्ये सुरू आहे. उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली या भावगीताप्रमाणे बारा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट सालची रात्र ही पाटण तालुक्याच्या दृष्टीने काळरात्र ठरली. पाटण तालुक्यातील कोयनानगर या ठिकाणी पाच पॉईंट सहा रिश्टर स्केलचा भूकंप झाला. एकशे सदुसष्ट जणांना आपले प्राण गमवावे लागले. अनेक लोकांच्या घरांच्या भिंती जम जमीनदोस्त झाल्या. अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. त्यावेळी लोकनेते साहेब महसूल मंत्री होते. लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी अवघ्या दोनच महिन्यात लोकांना तात्पुरत्या स्वरूपाची घरे उपलब्ध करून दिली. त्या भूकंपग्रस्त लोकांना जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून दिल्या. माझा पाटण तालुका हा दुर्गम, डोंगराळ व शिक्षणाने मागासलेला तालुका म्हणून ओळखला जातो. हे ओळखून लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी एकोणीसशे सदुसष्ट साली कोयना शिक्षण संस्थेची स्थापना केली. पाटण तालुक्यातील लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी हा दूरदृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मरळी येथे सहकारी साखर कारखाना उभारला व अल्पावधीतच कर्जमुक्त करून शेतकऱ्यांच्या मालकीचा केला. अशा या पाटणच्या पोलादी पुरुषाने चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी साली जगाचा निरोप घेतला व अशा समाजप्रिय लोकनेत्याला पाटण तालुका मुकला.